नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लेखा आणि कोषागारे Directorate of Account of and Treasury यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीच्या भरती प्रक्रियेच्या जाहिराती ज्या आहेत या अगोदर जाहीर करण्यात आल्या होत्या. विविध विभागांतर्गत या भरती परीक्षेच्या ज्या जाहिराती आहेत देण्यात आल्या होत्या. अमरावती विभाग आहे, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आहे, यानंतर पाहू शकता नागपूर विभाग आहे, पुणे विभाग आहे, याच्या जाहिराती या अगोदर जाहीर करण्यात आल्या होत्या. यानुसार इथं चेक केल्या जाऊ शकतात डिटेलमध्ये. ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंकसुद्धा जाहीर करण्यात आली होती. आता महत्त्वाची जी आहे पाहू शकता कोकण विभागांतर्गत सुद्धा जी जाहिरात आहे ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. तब्बल 179 जागांसाठीची ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग सहसंचालक लेखा आणि कोषागारे कोकण विभागांतर्गत ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. एकूण 179 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया असून प्रवर्गनिहाय ज्या विस्तारित जागा आहेत विभागल्या गेलेल्या ह्या चेक केल्या जाऊ शकतात. सामाजिक आणि समांतर आरक्षण त्याचबरोबर प्रवर्गनिहायच्या जागा ज्या आहेत ह्या चेक केल्या जाऊ शकतात आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. विस्तारित माहिती देण्यात आलेली आहे. पूर्णपणे विस्तारित जाहिरात जी आहे ही लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केली जाईल. यामध्ये पाहू शकता विस्तारित जी माहिती आहे डिटेलमध्ये देण्यात आली आहे, कशा पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर अर्ज पाहू शकता, अर्ज प्रक्रिया ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे 4 फेब्रुवारी 2025 पासून ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सायंकाळी 5 वाजल्यापासून सुरू होत आहे. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख असेल पाहू शकता 6 मार्च 2025 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. TCS मार्फत ही भरती परीक्षा घेण्यात येणार असून यासाठीची लिंक जी आहे अर्ज करण्यासाठीची ही लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जारी केली जाईल आणि त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. प्रवेशपत्र त्याचबरोबर परीक्षेची तारीख ही पुढे कळवली जाईल. टेंटेटिव्ह अंदाजित पाहू शकता एप्रिल मे 2025 मध्ये ही भरती परीक्षा घेतली जाऊ शकते. शैक्षणिक अर्हता काय आहे? कनिष्ठ लेखापाल या पदासाठीच्या 179 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. पाहू शकता विविध विभागांतर्गत कनिष्ठ लेखापाल जे आहे लेखा आणि कोषागार या विभागांतर्गत या भरती परीक्षेच्या ज्या जाहिराती आहेत ह्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. कोकण विभागाची सुद्धा आलेली आहे. यानुसार पाहू शकता शैक्षणिक अर्हता महत्त्वाची आहे. यामध्ये सार्वत्रिक विद्यापीठाची कोणत्या शाखेतील पदवी आणि तांत्रिक अर्हता आहे. मराठी टंकलेखनामध्ये किमान 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनामध्ये 40 शब्द प्रति मिनिट वेगमर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र आवश्यक आहे.
त्याचबरोबर TCS मार्फत परीक्षा घेण्यात येणाऱ्यामुळे पाहू शकता परीक्षेचं शुल्क जे आहे अराखीव खुल्या प्रवर्गासाठीचं 1000 रुपये आणि मागासवर्गांसाठी मागासवर्गीय जे आहे राखीव प्रवर्गासाठी एकूण 900 रुपये इतकी फी असणार आहे. ॲप्लिकेशन शुल्क आहे. आता कोणकोणत्या विभागासाठीची ही जाहिरात जाहीर करण्यात आली आहे हे सुद्धा तुम्ही इथे चेक करू शकता. यामध्ये पाहू शकता मुंबई आहे, त्याच्यानंतर इथे डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. जो कोकण विभाग आहे या कोकण विभागामध्ये कोणकोणते विभाग आहेत, यामध्ये जिल्हे आहेत. यामध्ये अधिकरण मुंबई आणि दिसतं जिल्हा कोषागार कार्यालय ठाणे आहे, पालघर, रायगड आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या कार्यालयातील कनिष्ठ लेखापाल गट क या संवर्गातील भरती प्रक्रियेसाठीची ही जाहिरात आहे. कोकण विभागासाठीची 179 जागांसाठीची. यानुसार चेक केले जाऊ शकतं. डिटेलमध्ये जी जाहिरात आहे यानुसार अर्ज केला जाऊ शकतो. तर शैक्षणिक पात्रतासुद्धा देण्यात आलेली आहे. या भरती प्रक्रियेचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्नसाठीची जी डिटेलमध्ये माहितीसुद्धा केलेली आहे. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. त्याचबरोबर या भरती परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल तर आत्तापासूनच तयारी करण्यासाठी नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर लेखा आणि कोषागार विभाग भरती प्रक्रियेची तयारी करण्यासाठी कोर्स उपलब्ध आहे. या कोर्स तुम्ही चेक करू शकता आणि त्याद्वारे तयारी करू शकता. तर अशा पद्धतीने सहसंचालक लेखा आणि कोषागार विभाग कोकण विभागांतर्गत ही भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. विस्तारित जाहिरात आणि अधिकृत ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची लिंकसुद्धा लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केली जाईल. या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.